वनपर्व भाग सत्याहत्तरावा नलोपाख्यान पर्व पुढे चालू. बृहदस्व ऋषी पुढे सांगतात, ती रात्र शांतपणे दोघांनी घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजा नळ उत्तम कपडे नेसून भीमदेवांच्या पुढे सादर होतात. भर दरबारात नळ आपल्या सासऱ्यांना लावून अभिवादन करतो. त्याच्याबरोबर उभी असलेली भीमाची मुलगी आपल्या पित्याला रिवाजानुसार वंदन करते. त्या दोघांनी केलेलं अभिवादन स्वीकार केल्यानंतर राजा त्याच्या जावयास त्याची नेमणूक काय ते सांगतो. नळाला पाहून सगळे दरबारी आनंदितच होतात आणि आपला आनंद व्यक्त करतात. त्या राजधानीच्या नगरीतील प्रजाजन त्यांचा आनंद एक मोठा जल्लोष करून व्यक्त करतात. ठिकठिकाणी ध्वज उभारले जातात, पताका लावल्या जातात, फुलांच्या पानांच्या माळा रस्त्यावर लावल्या जातात. अशा रीतीने सगळी नगरी सजवली जाते. देवळं आणि मंदिरं, संतांचे आश्रम असे सगळे जे जे पवित्र असतं ते ते सुद्धा त्या कारणाप्रित्यर्थ सुंदर आरास करून सजवले जातात. ऋतुपर्णा त्या सोहळ्यात आनंदाने सामील होतो. त्याला खरं काय घडलं आहे त्याची कल्पना वर्षनेयाने दिल्यामुळे त्याला खूप आनंद होतो आणि तो दाखवण्यासाठी तो मोठी भेटवस्तू त्या पुनर्मिलन झालेल्या दाम्पत्याला त्याच्या शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी सादर करतो. नळ त्याला खरं न सांगता त्याच्याकडे नोकरी करण्यास राहिला त्यासाठी ऋतुपर्णाची क्षमा मागतो. त्यावेळी ऋतुपर्ण त्याला म्हणतो की प्रथम मला माफ कर, कारण मी तुला माझा सारथी केला. मला जर माहिती असतं तर मी तसं करून तुझा उपमर्द केलाच नसता. पुढे तो सांगतो, माझं महत्भाग्य की तुझ्यासारखा विक्रमी राजा माझा सारथी झाला आणि त्याच्याकडून मी सारथ्याचं शिक्षण घेतलं. ते ऐकल्यानंतर नळ उत्तरादाखल म्हणतो, मला सुद्धा तुझ्याकडून ते दैवी गणित आणि मला पुढे उपयोगी येणारी द्यूतविद्या शिकण्याचा योग आला, म्हणून तो विधात्याचे आभार मानतो. अरे अयोध्येच्या नरेशा, हे विधिलिखित होतं म्हणून तू माझा उपमर्द केला आहे असं मी अजिबात समजत नाही. उलट ते घडलं म्हणून मला माझी पत्नी मिळाली, त्यासाठी मी तुझे आभारच मानतो. अशा रीतीने त्यांच्यात एक नित्य स्वरूपाचा सलोखा होतो. सगळंच आनंदमय होतं. एवढं झाल्यानंतर नळ ऋतुपर्णाला सारथेची विद्या अर्पण करतो विधिपूर्वक. त्यानंतर तो अयोध्येचा राजा आपल्या ठिकाणी प्रयाण करतो. नळ थोडे दिवस सासरी राहतो आणि तो सुद्धा नंतर भीमाची कुंडीलापुरी आपल्या परिवारासह जोडतो. त्याला त्याचं राज्य पुन्हा पुष्कराकडून काढून घ्यायचं असतं. अशा रीतीने वनपर्वाचा सत्याहत्तरावा भाग इथे संपलेला आहे.
वनपर्व भाग अठ्ठ्याहत्तरावा, नलोपाख्यान पर्व पुढे चालू. बृहदस्व ऋषी युधिष्ठिराला पुढे सांगतायत, अरे कुंतीपुत्रा, तो निषादांचा राजा आपल्या सासऱ्याचा पाहुणचार एक महिना घेतो आणि नंतर त्याच्या सासऱ्याची आणि सासूची परवानगी घेऊन आपल्या निषाद देशाकडे कूच करतो. त्याच्याबरोबर एक शुभ्र रंगाचा रथ असतो. त्याशिवाय सोळा हत्ती, पन्नास घोडे आणि सहाशे सैनिक असा फौजफाटाही असतो. त्यांच्या जाण्याने पृथ्वी थरथरायला लागते. नळ आपल्या फौजेसह त्याच्या राज्यात प्रवेश करतो. तिथे गेल्यानंतर नळ फार क्रोधित असा त्याच्या भावाला भेटतो आणि त्याला द्यूत खेळण्याचं आव्हान देतो. मी खूप संपत्ती घेऊन आलेलो आहे, आता आपण पुन्हा द्यूत खेळूयात. चल, माझी बोली आहे, माझी बायको आणि माझी संपत्ती आणि त्याच्या बदल्यात तू हे माझं राज्य लावावंस. चला द्यूताचा खेळ सुरू करू. तुला तर द्यूताचे नियम माहीत आहेत. त्याप्रमाणे जर हरलेला भिडू पुन्हा खेळण्यास आला तर त्याच्याबरोबर जिंकणाऱ्याला पुन्हा खेळायलाच पाहिजे. त्याच न्यायाने तू माझ्याबरोबर खेळण्यास तयार हो, असं नळ त्याच्या भावाला आव्हान देतो. तो पुढे सांगतो, असं सिद्ध ज्ञानी ऋषींनी केलेले नियम आहेत. त्यानंतर नळ त्याला दुसरा पर्याय सांगतो. जर तुला द्यूत खेळायचाच नसेल तर लढायला तयार हो. त्यात तुझा जीव गेला तर त्याची संपूर्ण जबाबदारी फक्त तुझीच असेल. जो जिंकेल तो राज्य घेईल. नळाचं हे बोलणं ऐकल्यानंतर त्याचा स्वार्थी भाऊ पुष्कर हसत हसत बोलायला लागतो. चांगलं झालं की तू जिवंत आहेस. तुझ्याकडे नवीन कमावलेली संपत्ती आहे आणि तुझी रत्नासारखी पत्नीसुद्धा जिवंत आहे. माझी द्यूत खेळण्याची इच्छा अजूनही आहे, कारण मी फालतू लोकांबरोबर द्यूत खेळून कंटाळलो आहे. जर द्यूतात खेळून मला दमयंतीसारखी दासी मिळाली तर सोन्याबरोबर सुख अशी माझी मजेशीर स्थिती होईल. ते माझ्यासाठी चांगलंच आहे. तुला काय सांगू नळा, मी दररोज तुझी आठवण करत होतो की तू पुन्हा माझ्याशी खेळण्यास येशील आणि आज तो शुभ दिवस आहे. तू माझ्याकडे तुझी पत्नीपणाला लावायला आलेला आहेस. मी स्वतःला खुशनशीब समजतो, कारण खरं सांगतो, दमयंती मला फार आवडते. ती माझीच असणार, म्हणूनच तुला माझ्याशी द्यूत खेळण्याची दुर्बुद्धी होत आहे. मी तुझ्याबरोबर खेळण्यास तयार आहे. त्या हरामखोर भावाचं ते उद्गार ऐकल्यावर नळाला वाटतं की तक्षणी पुष्कराचं मुंडकं तलवारीने छाटून टाकावं. परंतु नळ त्याचा राग आवरतो आणि पुन्हा द्यूत खेळण्याचं आव्हान देतो. नळ त्याला ताकीद देतो की प्रथम द्यूतात पुष्कराने जिंकून दाखवावं आणि नंतर अशा गोष्टी कराव्यात. एवढं बोलणं झाल्यावर ते दोघेही द्यूत खेळायला सुरुवात करतात. ऋतुपर्णाच्या युक्त्या वापरून नळ खेळायला लागतो आणि पहिल्याच डावात तो त्याचं राज्य जिंकतो. त्यात पुष्कराने त्याचा जीवसुद्धा लावलेला होता, कारण नळाने दमयंती पावली होती.
नळ आता स्मित करत पुष्कराला सांगतो, हे सगळं राज्य त्याच्या सिंहासनाशिवाय माझं झालेलं आहे, कारण पुष्कराने सिंहासन पणात लावलेलं नव्हतं. नंतर नळ बोलतो, यापुढे तू या विदर्भाच्या राजकन्येचं स्वप्नसुद्धा पाहू शकणार नाहीस, कारण तू आणि तुझे कुटुंब आता माझे गुलाम झालेले आहेत. तुला माहीत नाही आहे की त्यावेळी चार वर्षापूर्वी तू जिंकलास कारण तुला कलीची मदत होती, ती आता तुला मिळालेली नाही आहे. हे मी जाणत असल्यामुळे एक न्यायी राजा म्हणून मी तुला त्या गुन्ह्याबद्दल शिक्षा करणार नाही आहे, कारण तुझ्या माध्यमातून कली आम्हाला पीडा देण्याचा प्रयत्न करत होता. कलीचा दमयंतीवर विशेष रोष होता, त्यासाठी त्यांनी हे सगळं कारस्थान घडवून आणलं होतं. त्यात तू फक्त एक प्यादा होतास, म्हणून मी तुला सजाही करणार नाही आणि तुझ्यावर रागसुद्धा धरणार नाही. तुला मी जीवनदान देतो आणि तू तुला जसं पाहिजे तसं कुठेही जाऊन राहू शकतोस. मी तुला वारसा हक्काचा जो भाग आहे तो देखील देण्यास तयार आहे. माझा तुझ्यावर राग नाही, तुझ्या परिवारावर सुद्धा रोष नाही आहे. एक मोठा भाऊ म्हणून माझं तुझ्यावरील प्रेमही तसंच असेल. मी देवाकडे प्रार्थना करतो की तू शंभर वर्ष जगो. पुष्कर नळाच्या कृपाप्रसादाने कृतज्ञ झाल्याचं सांगतो. दोघंही एकमेकांना आलिंगन देतात. त्यानंतर हात जोडून पुष्कर नळाला म्हणतो, तुझं राज्य आणखीन वृद्धिंगत होत जावो, तुझी कीर्ती सतत अशीच वाढत जावो. त्यानंतर कारभाराच्या गोष्टी समजून घेण्यासाठी पुष्कर दोन महिने नळाबरोबर राहतो आणि सगळे कारभाराचं व्यवस्थापन नीट झाल्यानंतर पुष्कर आपल्या जमीनदारीकडे निघून जातो. पुष्कराचं प्रयाण झाल्यानंतर नळ त्याच्या मुलाबाळांबरोबर त्या राज्यात सुखासमाधानात अनेक वर्ष राज्य करतो. त्याचे प्रजाजन त्याच्या कारभारामुळे संतुष्टच असतात. कलीच्या कोणत्याही दोषाचा म्हणजे मतभेद, गैरसमज, गर्व, मत्सर, भांडणतंटा, कलागती, विश्वासघात आणि संशय, तर कोणत्याही दोषाचा लवलेशसुद्धा निषादांच्या राज्यात आढळत नाही. निषादाची जनता सांगत राहते की जसा देवांचा इंद्र तसाच आमच्यासाठी नळ राजा आहे. अशा रीतीने वनपर्वातील नलोपाख्यान पर्वाचा अठ्ठ्याहत्तरावा भाग इथे संपलेला आहे. वनपर्व भाग एकोणऐंशीवा नलोपाख्यान पर्व इथे संपलेला आहे. बृहदस्व ऋषी पुढे सांगतात, त्याचा नगरात मोठा सोहळा चालू होता आणि त्यात समाविष्ट होण्यासाठी नळ त्याच्या पत्नीला आणि तिच्या मातापित्यांना त्यात येण्याचं आमंत्रण धाडतो. ते त्यांची दोन लेकरं असा सगळा परिवार त्या आनंदात सामील होतो. पुढे नळ त्याच्या परिवारासह त्या राज्यात इंद्राप्रमाणे राज्य करतो. सगळी सुख त्याच्या पायाशी लोळण घेऊन येतात.
नळ त्या काळातील एक महान राजा म्हणून नावारूपाला येतो. समस्त जम्बूद्वीपातील सर्वश्रेष्ठ राज्य म्हणून निषादांचं राज्य ख्यातनाम होतं. नळ त्या काळाच्या रिवाजानुसार अनेक यज्ञ करतो, ब्राह्मणांना दानही करत असतो. बृहदस्व ऋषी युधिष्ठिराला सांगतात, जसं नळाचं झालंय तसंच तुझं सुद्धा होईल. नळाने स्वप्रयत्नाने त्याच्या दैवाचे फासे उलटवले, त्याऐवजी तुझ्याबाबत तुझे बंधू आणि तुझे गुण तुमची परिस्थिती सुधारण्यास मदत करणार आहेत. तुझी स्थिती नळापेक्षा कितीतरी चांगली आहे. तुला तुझ्या कर्मवादी कर्तृत्ववान भावंडांचा आधार आहे. अरे पंडूच्या मुला, तू नित्य ब्राह्मणात बसलेला असतोस. तुला कशाचीही चिंता करण्याची आवश्यकताच नाही आहे. हा जो मी इतिहास नळाचा, दमयंतीचा, कर्कोटकाचा, राजर्षी ऋतुपर्णाचा आणि कलीचा सांगितला, तो ऐकल्यामुळे, वाचल्यामुळे आणि सांगितल्याने माणसावरील अनेक आपत्ती नष्ट होतात आणि ते करणारे आनंदमय जीवन जगू लागतात. म्हणून मी तो इतिहास तुला ऐकवला आहे, ज्यामुळे तुझं नशीब फुलून येईल, तुझी मनोवृत्ती सुधारेल आणि तू पुन्हा समृद्धी प्राप्त करशील. म्हणूनच अरे कुंतीपुत्रा, उगाच सतत विचार करत बसू नकोस. मोठे लोक आपत्ती काळात जास्त शक्तिमान होतात, तुझ्यासारखे खचून जात नाहीत. मला जाणीव आहे तुला कशाची भीती वाटते ते, आणि म्हणूनच मी कृष्णद्वैपायनांच्या सांगण्यावरून तुला भेटण्यास इथे आलेलो आहे. तुझी भीती आहे की पुन्हा तुला कौरव द्यूताचं निमंत्रण देतील, परंतु ज्या अर्थी तुझ्याकडे हरण्यासाठी काहीही नाही ते कौरव तुला पुन्हा तसलं आमंत्रणच देणार नाहीत, हे तू समजून राहा. तरी तुझी भीती काढून टाकण्यासाठी मी द्यूतविद्या तुला संपूर्ण शिकवण्यासाठी आलेलो आहे. ती जशी ऋतुपर्णाने नळाला शिकवली तशी मी तुला शिकवायला आलेलो आहे. ते बृहदस्वाचं बोलणं ऐकल्यानंतर युधिष्ठिर खुशीत होऊन त्यांना विनंती करतो की त्याला द्यूतविद्या त्यांच्याकडून शिकायची आहे. त्यानंतर बृहदस्व ऋषी पंडूच्या मोठ्या मुलाला द्यूतविद्येचे संस्कार देतात. त्यामुळे आता तो पांडव द्यूताचं कोणतंही आव्हान घेण्यास लायक होतो. ते त्याला शिकवल्यावर तो ऋषी हयशीर्ष नावाच्या तीर्थक्षेत्री स्नान करण्यासाठी निघून जातो. त्या समाधानात असतानाच त्याला ठिकठिकाणच्या तीर्थक्षेत्रातून येणारे ब्राह्मण अर्जुनाच्या घोर तपस्येची वार्ता देत असतात. युधिष्ठिराला समजतं की त्याचा भाऊ फार मोठं तप करायला बसलेला आहे. त्याच्या त्या तपश्चरणाच्या वार्ता आल्यामुळे इतर पांडव चिंतेत पडतात. त्यांना त्यांच्या भावाची फार काळजी वाटू लागते. द्रौपदीसुद्धा विशेष प्रकारे व्यथित होते. त्याकरता तो पांडव त्याच्या भोवती नेहमी असणाऱ्या विविध शाखांचा अभ्यास केलेल्या ब्राह्मणांना त्यांचा विचार काय आहे ते समजून घेण्यासाठी बोलावून घेतो. अशा रीतीने वनपर्वातील नलोपाख्यान पर्वाचा एकोणऐंशीवा भाग इथे संपलेला आहे. त्याबरोबरच महाभारत वनपर्व भाग दुसरा किंवा खंड दुसरा हाही समाप्त झालेला आहे.